समाधान लोखंडे, मी रावडे येथील राहणारे असून अ, चा- दोन पोरं आहेत ती मला आणि नवरा, अ, माझा दीर आणि नणंद या दोघांना माझ्या जमिनीचा मी हिस्सा मागितला तर मला मारहाण केली आणि आम्हाला घरातनं हाकलून दिलं.
बरोबर.
आम्ही गेले आठ दिवस झालं मुलं बाळं फिरतोय आम्ही इकडं तिकडं.
बोल.
आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि वकील त्यांनी दोघांनी वकील केलाय, वकील सुद्धा आम्हाला जातीवाचक शिव्या देऊन म- कसा पण बोलतोय, मानसिक त्रास देतोय फोन करून.
वकिलांना त्यांच्या
हम्म.
म्हणून आम्हाला ही गायकवाड साहेब भेटलेत, या त्यांच्याकडे आम्ही न्याय मिळवून देण्यासाठी आलोय.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आत्ता जे आपण व्हिडिओ पाहिलेले आहे त्या ममता लोखंडे आहेत आणि ते अत्यंत भयभीत आहेत नवरा बायको दोघं सुद्धा.
हा, आता मग
या पाटण तालुक्यातील तारळ्यानजीक गाव असणाऱ्या राहुडे गावाचे हे रहिवासी आहेत. हे बहुजन समाजातील सर्वसामान्य कुटुंब आहे. हे समाधान लोखंडे मोलमजुरी करून आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. ही त्यांची पत्नी आहे ममता लोखंडे. यांना दोन छोटी मुलं आहेत. यांनी यांच्या मोठ्या भावाला यांच्या जमिनीचा हिस्सा मागितला. या घरगुती कारणावरून या दोघांना घरातून बाहेर काढलेलं आहे, बेदम मारहाण केलेली आहे आणि अशा भर पावसामध्ये दयनीय अवस्थेत हे दोघं नवरा बायको आपल्या दोन लहान मुलांना घेऊन बेवारस स्थितीत सातारा जिल्ह्यामध्ये आपला उदरनिर्वाह करत आहेत. गेले सात आठ दिवस हा संपूर्ण प्रकार चालू असताना अत्यंत मानसिक त्रास आणि प्रचंड त्रास देऊन जातीवाचक शिवीगाळ त्या वकिलांना त्यांना केलेली आहे. सबब जो वकील यांच्या धीरानं दिलेला आहे अमोल माने नावाचा, तो गुंड प्रवृत्तीचा आहे आणि त्या गुंड प्रवृत्तीच्या वकिलामार्फत ममता लोखंडे या आमच्या भगिनीला अश्लील शिवीगाळ करून, जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देण्यात येते. त्याचबरोबर त्यांचे जे दीर आहेत संतोष लोखंडे आणि त्यांची जी नणंद आहे अलका बोलके म्हणून, या दोघांमार्फत यांच्यावर मोठ्या प्रमाणात प्रेशर आहे, यांना धमकी देण्याचं काम चालू आहे. आणि या सर्वसामान्य भोळ्या बाबड्या माणसांना त्यांची जमीन त्यांना लुब त्यांच्याकडनं लुबाडून त्यांना बेदखल प्रॉपर्टीतनं करून मारहाण केलेली आहे. या मारहाणीचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं. आणि आम्ही आज माननीय एस पी साहेबांना भेटलेलो आहे, त्यांच्याकडे लेखी तक्रारी अर्ज दिलेला आहे आणि एस पी साहेबांनी आम्हाला आश्वासित केले की सबब जे यामध्ये गुन्हेगार असतील, जे यांना जातीवाची शिवीगाळ करतात, ते वकील असतील अमोल माने, यांचे दीर असतील संतोष लोखंडे आणि अलका बोलके, यांच्यावर कडक कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची DPIची मागणी आहे. त्याचबरोबर जो वकील आहे यांच्या भावाने दिलेला तो वकील परस्पर ममता ताईंना फोन करतो आणि जातीवाची शिवीगाळ करतो, अश्लील भाषेत शिवीगाळ करतो. तर अशा गुंड प्रवृत्तीच्या वकिलाची सनद रद्द करण्यात यावी अशी मागणी मी DPIच्या वतीने करतोय. आणि जर का त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला नाही, त्या वकिलाची सनद रद्द करून सबब वकिलावर गुन्हा दाखल करण्यात आला नाही आणि बाकीच्यांवर सुद्धा जर कडक कारवाई केली नाही तर मात्र डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावरची लढाई या लोखंडे कुटुंबासाठी लढणार आहे, याची नोंद घ्यावी एवढाच इशारा या ठिकाणी देतो. धन्यवाद. जय भीम, जय लहुजी, जय भारत.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.